नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील रहिवासी खुशी सुनील पांचाल यांची 2 वर्षांच्या चिमुकलीचे हृदयात दोन छिद्र असल्याने सदर मुलीला उपचाराची गरज आहे. परंतु खुशी यांची आई वडिलांची परिस्थिती अत्यंत हालाखीची असल्याने त्यांना मदतीची गरज आहे. खुशी या चिमुकलीचे आई वडील हे हातमजुरी करतात. त्यांच्याजवळ राहायला घरसुद्धा नाही, अशी परिस्थिती खुशीवर आहे. तर उपचार करणे हे शक्य नाही. यासाठी थेट त्यांनी नागरिकांना मदतीसाठी आवाहन केले आहे.
मेरा नाम सुनील है, रहवासी खानबारे का है। मेरी 2 साल की लड़की है, उसके इलाज के लिए घूम रहे हम। इलाज नहीं हो रहा उसका। उसके दिल में छेद है। उसके नाम, मेरा नाम, मेरे लड़की को खुशी नाम है।
खुशी या चिमुकलीला सतत श्वासनाचा त्रास जाणवू लागला होता. त्यानंतर डॉक्टरांकडे तपासणी केली असता खुशी या चिमुकलीच्या हृदयात दोन छिद्र असल्याचं समोर आलं. सदर चिमुकली 1.5 वर्षापासून या आजाराशी लढा देत आहे. परंतु आता वेळोवेळी चक्कर आणि ताप, श्वास घ्यायला त्रास मोठ्या प्रमाणावर होत आहे, असे त्यांचे आईवडिलांचे म्हणणे आहे. यासाठी तिच्यावर उपचार लवकरात लवकर करणे गरजेचे झाले आहे. परंतु हालाखीची गरीब परिस्थिती व आई वडील अशिक्षित असल्याने खुशीवर उपचार करणं शक्य नाही. यासाठी नागरिकांनी पुढाकार घेऊन मदत करावी, असं आवाहन खुशीचे वडील व सरपंच अविनाश गावित खांडबारा यांनी केलं आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.
Khandbara व खांडबारा परिसरातील लोकांना विनंती आहे की धनोरा रस्त्यावरील सुनील पंचाल यांची कन्या खुशी ही 2 वर्षाची मुलगी आहे त्यांना छोटी, हिला हृदयाला दोन होल आहे, तर त्यांची हालाकीची परिस्थिती आहे, तिला उपचाराची गरज आहे. तर खांडबारा व खांडबारा परिसरातील लोकांना हा आग्रहाने विनंती आहे की त्यांच्यासाठी त्यांना मदतीचा हात पुढे करावा, ही आमच्याकडून विनंती आहे.